एक हटके व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये दिसतं की एक व्यक्ती स्कूटीवर एका अलिशान हॉटेलमध्ये पोहोचतो, तिथं त्याला कुणीही किंमत दिली जात नाही. पण जेव्हा तो महागडी कार बोलावतो तेव्हा त्याचा स्वॅग वेगळाच असतो. लोकांना हा व्हिडिओ खूप आवडला आणि ते खूप शेअरही केला जात आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती ॲक्टिवा घेऊन शहरातील एका मोठ्या पंचतारांकित हॉटेलमध्ये पोहोचल्याचं दिसून येतं. तो तिथं पोहोचताच त्याला रूम देणं तर दूरच, पण गार्ड त्याला आत जाऊही देत नाहीत. यानंतर तो तिथं उभा राहून स्वतःसाठी एक अलिशान कार बोलावतो आणि आत बसून म्हणतो, आता मी महागड्या कारमध्ये आलोय आणि रूमही घेतलीय. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर fun.with.gulu नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ एक दिवसापूर्वी शेअर करण्यात आला असून आत्तापर्यंत तो 1 कोटी 10 लाख लोकांनी पाहिलाय आणि अनेक लोकांनी लाईक केलाय. यावर comment करताना काही लोक म्हणत होते की ती व्यक्ती बरोबर होती, तर काही लोक म्हणत होते की पैशाने चांगली वागणूक मिळवता येत नाही. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.